लंडन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आम्ही घरी आम्ही इथे आलेलो आहोत आणि आता या समोर यांच्या घरात आम्ही प्रवेश केलेला आहे. ही त्यांचे फोटोग्राफ्स आहेत. हे माझ्या मी ऑफिसमध्ये देखील ही प्रतिमा आहे माझ्याकडे. हे पेंटिंग आहे ॲक्च्युली. आणि या ठिकाणी आम्ही विजिटर्स बॉक्समध्ये 18/12/2024ला मी आणि माझी फॅमिली सर्वांची एंट्रीज केलेले आहेत. आणि आता मी ते बाबासाहेबांच्या फॅमिलीचा फोटो इथे आहे. सयाजीराव गायकवाड बरोडा राज्याचे जे राजे होते त्यांनी यांची ऑफिशियल 5 एप्रिल 1913ची बाबासाहेब आंबेडकरांना स्पॉन्सर केल्याची ही ऑर्डर आहे कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये शिकण्याकरता. त्याचं हे इथे ही उपलब्ध केलेली आहे. बाबासाहेबांचं एक वाक्य होतं 3, I worship three things: knowledge, modesty and the morality. तसेच इथे खाली लिहिले Doctor Babasaheb Ambedkar with the professor and the student of the London School of Economics and the Political Science, where he earn his master degree in science 1921 to 22. बाबासाहेबांच्या दिसतात आपल्याला. हा बाबासाहेबांचा हँड रिटन बायोडाटा आहे.
मुंबई येथील गव्हर्नमेंट लॉ कॉलेज इथे बाबासाहेब आंबेडकरांनी जॉईन केल्यानंतर त्यांचं ऑफिशिएटिंग प्रोफेसर म्हणून 1928मध्ये त्यांना नंतर प्रिन्सिपल म्हणून त्यांना घेण्यात आलं. ते तिकडच्या ही त्यांचे फोटो आहेत आणि ही माहिती आहे. गव्हर्नमेंट लॉ कॉलेज चर्चगेट स्टेशनच्या बाजूलाच आहे.